नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आपला नवरात्र उत्सव साजरा होतोय. आज आहे माऊलीची आठवी माळ आणि आज संडे स्पेशल मंडळामध्ये पावभाजीची तयारी चालू आहे. तर चला बघूयात काय कशी तयारी चालू आहे. आपल्या मंडळामध्ये सर्व कार्यकर्ते कसे मिळून सर्व एकत्रितपणे काम करतायत आणि आपला जसा सण साजरा होतो. चला सुरू करूया. आपली खारगंगेची माऊली आहे आणि या साईडला सर्व संध्याकाळची तयारी सुरुवात आहे. तर आपले हे आचारी आहेत. आजचे मेन्यू काय?
पावभाजी,
<laughs> पाव
पावभाजी नाश्ता गरब्याला,
गरब्याला आज संध्याकाळी पावभाजीची तयारी सुरुवात आहे.
उद्या भंडारा.
उद्या आपला आईचा सालाप्रमाणे आठव्या मालेला, कितव्या मालेला भंडारा असतो आपला? कितव्या मालेला असतो भंडारा?
सातव्या मालेला, सातवे का आठव्या मालेला?
इकडे पावभाजी तयारी आहे. मस्त फ्रेश फ्रेश टोमॅटोज धुवून साफ करून ठेवलेत. इकडे शुभम फक्त आता दाखवायला काम करायला घेतोय. जसं आता कॅमेरा सुरू केला तसं शुभमनी सुरी घेतली हातात. इकडे अर्धी भाजी कापणं सुरुवात आहे. सोहम, किती झाले? किती किलो टोमॅटो कापलीस?
मला माहित नाही, आता बघूया ह्याच्यावर. हा तरी 2 किलो.
काका त्यांच्या कामामध्ये मग्न आहेत एकदम. शेफच्या सुरीला धार खूप आहे. इकडे आपली मिक्स व्हेज भाजी शिजते. वाव.
एकदम स्वच्छ निवड. हा पाला पाला बघा,
हा, ते सगळे
हा पाला नाही पाहिजे.
किती झाले?
हा धू धू स्वच्छ आहे ते.
दुसरा पाणी घ्या, इथं आहे ना पाणी, तो पाणी घ्या.
अगा किती किलोची आहे पावभाजी? टोमॅटो किती किलो आहेत?
20 किलो, 20 किलो, 15 किलो कांदा आणि 30 15 किलो फुलावर आणि 20 किलो बटाटे. 500 लोकांचे आहे.
आमच्या आचार्यांच्या हाताला चव पण खूप आहे. दरवर्षी एवढी पावभाजी बनते, 1000 पाव आहेत.
1000 पाव आहे.
दरवर्षी पाव परत एक्स्ट्रा मागवावे लागतात. ते 1000 पाव संपून परत पाव मागवावे लागतात.
मागवायला लागतो.
शेवटी भाजी संपून जाते, नुसते पाव उरून राहतात. एवढे आमच्या आचार्यांच्या हाताला चव आहे. मंडळातील प्रत्येक सभासद त्याची जबाबदारी पार पाडतो. म्हणजे बघायला गेलात तर काही मंडळी जी असतात ती संध्याकाळच्या जागरणासाठी असतात, ते स्पेशली फक्त संध्याकाळीच तुम्हाला मंडळात दिसतील. काही आहेत ते दिवसभर तुम्हाला दिसतील की ते दिवसभर अवेलेबल असतात. प्रत्येक जण त्यांची जबाबदारी आपापली पार पाडतो, तेव्हाच एवढा मोठा सोहळा साजरा केला जातो. आपली भाजी उकडून झाले वाटतं. काका भाजी चेक करतायत.
तो पाणी फेकून द्या. हे बारका काहीतरी टप घे ना घरात ना कोणते तरी.
इकडे आपली चिमुकली छोटीशी आईला मदत करते भाजी कापायला.
हे काम काय एक
से हाय.
ते कांदे काढायला सांगायचे, कांदा भरायला सांगायचे.
आमच्या मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ता बाबू. बाबू आता संध्याकाळची तयारीसाठी पाण्याचे बॉक्स आणायला चाललाय. बाबू लवकर जाऊन ये. हो हो, सगळ्यांचे घेतो, सगळ्यांचे घेतो. <laughs> मदतीला पोरं लागली तर बाबू घेऊन जा.
अरे भाजी भाजी देत नाही.
टोमॅटो आपले 20 किलो टोमॅटो अजून कापून झालेले नाहीत. इकडे कांद्यावरती आता आपला नवीन सभासद बसलेले आहेत रमेश काका आणि आपले कुक. कुक कुठे गेले? कुक किधर गेले? कुक गायब झाले. काल रात्रभर पाऊस पडत होता, तरी आपले कालचे जे कार्यक्रम होते रेकॉर्ड डान्स ते खूप जोरात झाले. आणि काल रात्री 5 वाजेपर्यंत आपलं जागरण होतं, तरी मंडळी सकाळी लवकर उठून कामाला तयारीत आहेत. लहान मुले सुद्धा, ही जी सर्व लहान मुले त्यांनी काल रात्री डान्स केलं होतं. चालतं चालतं.
जे काय करताय हात सांभाळून करा. पाण्याचे बॉक्स आलेले आहेत. पूर्ण गेल्या 8 दिवसापासून आज मला शुभम काम करताना दिसतोय. आणि त्यानंतर बाबू पाण्याचे बॉक्स घेऊन आलेला आहे. शाबास बाबू. आपले आचारी जे सालाप्रमाणे असतात ते सध्या कुठे गायब दिसत आहेत, पण नवीन आचारी आपल्याकडे सध्या आहेत तिथे शहापूरवरून आलेत. काका इकडे बघा, चालत्यात चालत्यात. काका एकदम मनापासून ढवलतायत. असं मनापासून ढवलल्यावरतीच भाजीमध्ये चव उतरते. से हाय. नाव सांग तुझं.
पूर्ण नाव सांगा.
<laughs> पळाली.
पाणी कशाला भरून भरून ठेवा मग. पाणी आलाय हो म्हणून ते भरा.
आपले सर्व सभासद जोरात काम करतायत. राहुल सुद्धा जोरात काम करतोय. राहुल कुठं घरी घेऊन चाललास काय? आपल्या मंडळाचे अध्यक्षांचा स्वागत झालेलं आहे. आपल्या मंडळाचे अध्यक्ष प्रणय भुरे आलेले आहेत.
भाव खूप मेहनत करतोय, भावाला सपोर्ट करा.
चाल चाल दे, चाल चाल.
भाव खूप चांगला आहे,
पहिले तू सबस्क्राईब कर, नंतर लोकांना सांग.
माझा फुल सपोर्ट आहे भावाला.
बस बस, असाच असाच सपोर्ट राहू द्यात.
अशीच प्रगती करत राहा.
आपले अध्यक्ष आलेले आहेत, अध्यक्ष प्रणय भुरे. अशा अध्यक्ष आपल्याला लाभलेले आहेत की जे अध्यक्ष सर्व काम मन, आपले अध्यक्ष मन विसरलो रे मी. <laughs> काका काहीतरी बोलतायत, काका काहीतरी बोलतायत. काका काय? अच्छा काका का चालू चालू काका चालतात. हा हा नाही दिसला पाहिजे. बरोबर आहे, बरोबर आहे. कापा कापा, हात कापा खाली. <laughs> व्हिडिओ मध्ये बघताना हात कापायला नाही तर. <laughs> हे परत कुठे घेऊन चाललाय? तर आपल्या तिकडनं ज्या बॉटली ठेवल्या होत्या त्या बॉटली आता दुसरीकडे ठेवतायत की म्हणजे संध्याकाळी आपली धावपळ नाही झाली पाहिजे. तर आपल्या मंडळाचा हा गेट.
व्हिडिओ काढते.
आपले अध्यक्ष आताच गेले. अध्यक्ष बोलतायत आमचा घाम निघालेला आहे. दाखव काका, दाखव तुम्ही कांदा कसा कापायचा दाखवा त्यांना.
डोळे बंद करून त्यांना कापू शकतो,
काका डोळे बंद करून कांदा कापा.
कापू शकतो. हा शकतो ना.
अडकला शब्द, अडकलाय.
शब्द अडकतो नेहमी.
काका एकदम मन लावून कांदा कापतात. काका आपल्याला 20 किलो कांदे कापायचे आहेत. स्पीड वाढवा, स्पीड वाढवा. अध्यक्ष, उपाध्यक्ष, सेक्रेटरी यांचं आगमन झालेलं आहे आपल्या मंडळामध्ये. अध्यक्षांचा घाम निघालेला आहे.
कांदा टमाटा फ्राय होईल तेव्हा ती
<laughs> दोन आचार्यांमध्ये ग्रहण डिस्कशन चालू आहे. बाबू काय अजून राहिला आणायचं?
काही नाही, आता होमाचं सामान राहिलं आणायचं आणि टी शर्ट आपले उद्या
होमाचं सामान. अरे हा, आपल्या मंडळाचा टी शर्ट उद्या आपला होम हवन आहे.
आज 8 वाजेपर्यंत टी शर्ट येतील.
अच्छा, उद्या की आज?
आज आज
अच्छा, आज टी शर्ट येतील आपल्या.
बाकीच्यांनी राहिलेले पैसे रिटर्न द्या, म्हणजे जे राहिलेले आहेत टी शर्ट ते द्यायचे त्यांनी आताच द्या, नंतर विसर्जन झालं होतं.
<laughs> हा हा. <laughs>
हे नको टाकू, नाही तर टाकशील 20.
1,500, 1,500, 1,500, 1,500 पाव आले पाहिजे, 1,500.
मंडळाने पावाचा खर्च मंडळाने केलाय, भाजीचा खर्च राजबंदरनी केलाय.
हा, अच्छा,
बस मंडळ लयच खर्च करते. आता पण समोसे येतील.
चला चला, आता समोसे सुद्धा येणार आहेत.
आता तुम्हाला
नाश्त्यासाठी समोसे येणार आहेत आता.
पावभाजीसाठी ड्रोन आहे, त्याचा खर्च खारंगा गोविंदा बॉयजने केलेला आहे, म्हणजे ते सगळ्यांचा हात लागलेला आहे पावभाजी.
हा, बरोबर बरोबर.
गणेश नगरचे आचार्य म्हणजे सर्वांना जे जे काही कार्यक्रम असतात त्याच्यासाठी त्यांना जेवणाचं आमंत्रण, म्हणजे जेवण बनवतात, खूप छान चांगले जेवण बनवतात आणि आमंत्रण येतो त्यांना पूर्ण त्या एरियातून किंवा बाहेरनं पण येतो
आपल्या काकां समोसे आलेले आहेत, दिसतात मला काकांच्या हातामध्ये समोसे आलेले आहेत, नाश्ता आलेला आहे. आपले आपले जे आचार्य आहेत ते पूर्ण आपल्या गणेश नगरामध्ये फेमस आहेत, कारण त्यांच्या हाताला चवच खूप छान आहे. आणि आपला मंडळ एवढा भाग्यशाली आहे की आपल्या मंडळाला असे सभासद सापडलेले आहेत.
आणि विनामूल्य सेवा म्हणजे आपल्याला
आपल्या मंडळाला विनामूल्य सेवा देतात ते. काय समोसे खात आहेत? चेतन गरम आहे समोसा, चेतन समोसा गरम आहे, सावकाश.
मला काय हा भेंडा मला
अरे अध्यक्षाला समोसा नाही,
अध्यक्षा उपाशी आहे.
आज अध्यक्षाचा उपवास आहे का? तर आता आपण सुद्धा समोसा खाऊन घेऊयात. समोसे ज्यांना ज्यांना कमी पडलेत आपले अध्यक्ष समोसे मागवत आहेत. समोसा सोबत इकडे दादा आपला समोसा आणि कांदा. <laughs>
कोण आणलं?
अध्यक्षाचा दिलदार आहे, वापस समोर आणायला चाललाय.
हा, कमी पडला कोणाला कमी नाही पडला पाहिजे,
पाहिजे आम्हाला दरवर्षी.
असाच अध्यक्ष आम्हाला पाहिजे.
माझ्या घरात गेला.
आता आपण
अरे तू बघ समोर.
काका तिथं टोमॅटो कापायला आलात, गायब झालात लगेच.
झाला मॅच करायला जाऊ.
भाजी प्रॉपर शिजली गेली पाहिजे काका.
आणि त्या भाजीमध्ये पण शिजला पाहिजे जरासा. इथे येणार नाही, खाली येईल.
बाबू काम एकदम योग्यपणे, पाणी थोडा पण राहिला नाही पाहिजे.
बाबू फर्स्ट टाइम काम करतो, फोटो घे त्याचा.
बाबू पहिल्यांदा काम करताना दिसतोय एवढ्या दिवसानंतर.
हो, पावभाजीचा मॅच करायचा कोणीकडे आहे?
मॅशर कोणाकडे आहे? स्मॅशर तर नाही असेल तर घेऊन या, त्याचा घेऊन पण जावा.
माना
असेल तर जा, एक लगेच करायला घेतो.
पावभाजीचा मॅच करायचा आहे.
आपला मंडळ एवढा भाग्यशाली आहे की आपल्या मंडळाला सर्व सभासद असे सापडले आहेत की आपल्याकडे काम करणाऱ्यांची कमी नाहीये. सभासद म्हणजे एक एक शोधून आणलेला हिरा आहे एक एक. आपली भाजी शिजून झाली या साईडला आणि तिकडे स्मॅशिंग चालू आहे. स्मॅशिंग सुरू आहे. गरम गरम भाजी सांभाळून स्मॅश करा.
तिसरी तिसरी देऊ,
बारीक झाला पाहिजे काका, बारीक झाला पाहिजे,
हा कुठला
पुरी तिसरी देऊ का? चाप करतोय.
बारीक झाला पाहिजे. काकाने किती 15 की 20 किलो
आपल्या इकडं आणि नाव त्यांचं तिकडे देत आहे.
सगळेच जण फोटो काढून घ्यायला आले काका आता कांद्यासोबत. बस झाला काका, आता पाणी काढाल त्या कांद्याचा. इकडे स्मॅशिंग सुरू आहे. आरामात घ्या रे, गरम आहे.
काय पुढे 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 पुढे, तिथंच का तिथं ठेव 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 बाजूला जाऊ दे. हा का आणि करू.
एकदम बारीक कोशिंबीर कापून झाली पाहिजे काका.
एकदम बारीक.
काम करतो.
सगळे आनंद आहे तेव्हा तिच्या.
आपली भाजी तिकडे स्मॅश करून झाली आणि आता काका पावभाजीच्या तयारीला सुरुवात करतायत.
लसूण कांदा ना
पावभाजीची आपली रेसिपी सुरुवात झाली.
वापरता ना आता
तेल घेतलाय, कांदा फ्राय होतोय आता.
एवढी आहे.
येणार आहे पण व्यवस्थित यायला पाहिजे.
काय डबल घ्या, भांडू नका.
आपल्या मंडळाला लागलेले अध्यक्ष, जोरदार काम सुरू आहे. आपले आचारी आता कांदा फ्राय करतायत आणि आपण इकडे थाली पकडून उभे आहोत. पावभाजीमध्ये आपला सुद्धा खारीचा वाटा असणार आहे. काका झाले का फ्रेश?
अरे हा, अरे
जय हरी.
आपली तयारी होते मस्त एकदम.
हो, काय तयारी जोरात चालू आहे.
मस्त मस्त, एक नंबर. हो काका, अरे नमस्कार. माऊली, अशाच आपल्याला राहू दे पुढच्या वर्षी पण अशाच.
हो,
यांना काय नको होऊ दे.
30वा वर्ष बघितलंय, 50वा वर्ष पण बघू देत.
सगळ्यांचे पोरांचे नातवांचे लग्न यांना बघू दे.
हो,
अरे यांना आई माऊलीचा आणि यांना पण तसं ठेव. हे आपले आचारी
आचारी
3 वर्ष आहे.
रिटायरमेंट, रिटायरमेंट, रिटायरमेंट.
पनवेल
हो इकडे.
पनवेल याच्यामध्ये ते फर्स्ट नंबर आहे. तिथे आम्ही जागरण ठेवलं.
पत्ते घालण्यात, पत्ते घालण्यात जागरण. मी मगाशी ज्यामध्ये सांगितलं की आमच्या मंडळामध्ये काही असे विभागलेले आहेत की जे रात्र सांभाळणारे आमचे सभासद की वन, हा प्रदीप गायकर की वन साइड फक्त रात्रीचा एकच भाषा, पूर्ण मंडळाची रात्र यांच्या हातात असते. <laughs> 9 दिवस 9 रात्र.
आमचे जुने जाणते रहिवासी मुंबईला गेलेले आहेत, तरी त्यांचे आईचा आशीर्वाद त्यांची पाठी तरी पण आज दर्शनाला आलेले आहेत.
हो काका आता नवी मुंबई शिफ्ट झालेत. हो
आई माऊलीचा.
उदो उदो, बरोबर आहे, बरोबर आहे का? मंडळाचे आपल्या माजी अध्यक्ष, हे माजी अध्यक्ष आणि हे आपला कांदा ब्राऊन झालेला आहे, मस्तपैकी भाजून झालेला आहे. सतीश भाई पॅच लावून घे पॅच. मस्तपैकी कांदा आपला आता लालसर झालेला आहे. आणि आता पुढे काका काय रेसिपी आहे पुढे काय काका?
आता अद्रक लसूण पेस्ट ती टाकायची आहे.
अच्छा हा
ती फ्राय झाली की त्याच्यानंतर आपण टोमॅटो टाकायचा आहे. टोमॅटो गरम झाला की मग त्याच्यात आपल्या सगळ्या सामग्री येतील.
ठीक आहे, ठीक. हा अच्छा, म्हणजे आपली मिक्स आलेली भाजी आहे.
टाकायची.
कांदा आपला लालसर झालाय, पण काका म्हणतात त्यात थोडासा मीठ टाकला की कांदा अजून बरोबर आहे. बरोबर आहे काका, बरोबर आहे. चवीनुसार मीठ येऊ द्यात.
नंतर खाऊ.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
बोला तुम्ही इंटरव्ह्यू.
काय नाही, मी हे जाळत आहे.
ते तिकडे मला तिकडे लक्ष द्या. काय सांगायचं तुम्हाला? मी कशाला आलो, काय करायला ते सांगा.
इकडे आपली भाजी स्मॅशिंग होत आहे आणि इकडे आता आला लसूण पेस्ट, आला लसूण पेस्ट काका टाकतायत.
उद्या ना आता करा ना.
घेऊ द्या.
घरी घरी नाही न्यायचं का बाई?
पावभाजी बनवून झालेली आहे तयार. मस्तपैकी काका गार्निशिंग करताय पावभाजीला. पावभाजी स्पेशल म्हणजे अमूल बटर. अमूल बटर शिवाय पावभाजीला चव नाही. मस्त पावभाजीला स्मेल पण मस्त सुटले.
ते काय म्हणजे दौडून जायचे. जायच्या टायमाला.
कमलेश.
कल्याण ठेचना गो, बहिणीला साडी चोली घेऊन तो आला गो, बहिणीला साडी चोली घेऊन तो आला गो.
आहे.